हरे कृष्ण मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझी आईसाहेब या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे होलिका आणि होलिका दहन करायची आहे आज. तर आपण आहेत लातूरमध्ये. तर आजपर्यंत आपण होतो मुंबईमध्ये. तर मुंबईमध्ये असताना आपली जी होलिका दहन होती ती कशी होती की सार्वजनिकरित्या एकाच ठिकाणी मोठी होलिका पेटवायचे आणि त्याचीच पूजा वगैरे करायचे. तर आता सध्या आपण ह्या वर्षी आहे लातूरमध्ये. तर गेली पाच वर्ष झालं आपण लातूरमध्ये आहेत. बघता बघता कसे पाच वर्ष गेले काय कळालं नाही. तर पाच वर्षापासून आपण सर्व सण साजरे करतोय लातूरमध्ये. काय झालं निधिबा, शिंग आधी?
निधी बाळाचं ते एक दगड दे ते पुजावं.
तर आणि हे बघा आईची सर्व तयारी चालू आहे होलिका दहनची. आणि आईने काय घेऊन चालली आई हे?
हे ना खडे पुजायचे असतात.
हा,
हे हे दोन निधी बाळाने आणलेत खेळायला, ते पुजते.
ते दोन दिवसापूर्वी आणले होते ते खडे.
हा, पहिल्यांदा आणले. ओलू ओलू.
हा, खेळायला दे हिला.
मग
तर ह्या वर्षी पण आपण आपली होळीची तयारी करणार आहोत. आणि होलिका कशी असते आपल्या इकडे ते दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, आपल्या घरासमोरच गेटच्या एकदम समोरच्या बाजूला आपण होळिका पेटवणार आहे. हे बघा, रात्रीचे आठ वाजलेत आणि आठ वाजता आपल्या घरी होळीची तयारी करतायत. आणि हे होळीची सर्व पूजेची तयारी चालू आहे इकडे. ही सर्व पूजेची तयारी. निधी बाळाला आता मी वट्ट्यावरती बसवलंय या आणि मस्त बसली आहे ती. मलाच भीती वाटते कशी बसेल म्हणून, पण मस्त पाय हलवत बसली आहे. आणि इकडे आमच्या आई साहेबांची तयारी चालू आहे आणि यशोदा पण तयारी करते होलिकाची. आई, आपल्या आपल्या घरासमोर होळिका पेटवायची ही प्रथा आपण पहिल्यांदाच बघितलं ना इकडे आल्यास?
पहिल्यांदा हो. इथे पण नव्हती रे आकाश.
हा
आता इथे कसं लातूर आहे ना, इथे सार्वजनिक जवळ नाहीये, म्हणून हे घरच्या घरी.
हा,
आपल्या गावाला ना मारुतीच्या मंदिराच्या समोर असते, खूप मोठी असते होलिका.
उतर तिला.
काय झालं? उतरवू? हा उतरवतो, थांब.
मुंग्या झाडावर आधी
निधी कशी बसली आहे बघा. तिला हात नको लावू बोललो तर हात पण लावत नाही ती. हो,
मुंग्यांचं दहन आहे आता. तांदूळ टाक, जवा टाक, लाया टाक, एक बतासा टाक.
आता
होलिका आपली उभी राहिलेली आहे.
इथून ये.
झाली काय पूजा? लय मस्त सजवलीस होळीला. हा
अशीच असते आणि सजवायचं काय तिच्यात, हाय की नाही आई? निधी बरं खा.
आहा, होळी किती मस्त आणि नैवेद्य आधीच खायला पस्त. हा, नैवेद्य मधला पापड उचलून उचलून संपवून टाकली निधीने, बघा थोडसच ठेवली आहे.
नैवेद्य लय छान लागतो.
बच्चे भगवान का रूप होते हैं, इसके लिए हमने मना नहीं किया है ना यशोदा.
हा
हे बघा तिकडे जाऊन आता खात बसली आहे.
तिघी.
मला मुंबईतली होळी आठवते आता. मुंबईमध्ये आम्ही कसं होळी पेटवत होतो, खूप मोठी होळी असायची ती.
त्याला हळद कुंकू लाव गं.
एवढी मोठी होळी असायची, एवढी मोठी होळी असायची की सकाळपर्यंत पेटायची ती, है नाही?
लाव. हो. हे बघ, हे खडे पूजायचे असतात असे. हे बघ, पाया पड ना, पाया पड. हा पड पाय, हा आहे ते, पड पाय. हं. जय होलिका मैया.
जय.
हं. टाक ह्याच्यावर कसं.
हम्म.
हं. हं. माचीस ह्याने ह्याने पेटवावं.
आता कोण बोंबलणार आहे होळी पेटवल्यानंतर?
मी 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 बोलणार आहे.
तू पे बोंबल. हे पण.
पेटवू का डायरेक्ट?
हं पेटवा.
हा ते बघ त्याच्यात आहे.
त्याला म्हणजे आणि कसं मित्रपणा झालाय आता पाच सहा महिने झाला.
ते दिवा लावले बरं केले का?
होळी रे होळी पूर्णाची पोळी, होळी रे होळी पूर्णाची पोळी. ओ वा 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 वा. <laughs> निधी वा,
निधीने पण बोंबलली.
होळी पेटली रे, होळी पेटली रे.
काय
तिने पापड शोधते.
आई, हे पेटू का?
दादा काय चला ते कलर का?
होळी रे होळी पूर्णाची पोळी बोललो मी, पण पुरणपोळी आहे का आता?
हा मग बस आहे. पुरणाची पोळी
यशोदा, तुला लय भारी बोंबलायला येते.
आजच्या दिवसच भेटते बोंबलाय, उद्यापासून नसते बोंबलायचं.
रोज बोल.
असं बोंबलायचं नसते या.
आजपासून थंडी गायब है ना?
हा बघा,
अशी पण थंडी नव्हतीच यावर्षी.
त्याला नवीन
तू काय केलीस ही सगळं आणि हा मला खायला निवत.
नारळ फोडा कशी
मस्त होळी पेटली हा.
दीदी.
हम्म
छान.
धनका.
आणि आता मस्तपैकी होळी पेटलेली आहे. आता पेट पूजा.
काय जाशील आगीकड.
जय.
नारळ खायला या भाजलेलं.
नारळ भाजलंय का?
हम्म भाजलेलं. हम्म काय हो का माझ्या हातावर काय काय नाही.
एवढं लवकर भाजलं? बघू बरं, मला पण दे.
हम्म लय खमंग लागते. आणि आज दात घट होते तर नारळ खायला की.
तुझे लय घट आहेत आधीच दात. चावायला जमतंय का? गरम आहे. अरे बापरे. या खायला मित्रांनो, नारळ भाजलेलं होलिकेमधलं.
मुंबईला खात होतो का?
हम्म
टेस्ट.
निधी बाळ पण नारळ खाते भाजलेलं, जे होलिकेमध्ये टाकलं होतं ना, हे बघा. हम्म चांगलं लागतं निधी. आता आपण पुरणपोळी खाऊया. हा, नानाने आणलेला हार निधी बाळाला घालूया आता. वा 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 वा, निधीची पहिली होळी ना आई?
नाही, दुसरी आहे.
दुसरी दुसरी आहे.
पहिली आहे, दुसरी आहे. हा हा, पहिल्या होळीला ती तिकडे होती का बेवनाला?
हा बेवनाळ होती.
इकडून घे. काय आहे?
खा निधी खा, ए निधी खा.
आहा, निधी बाळाचा हार खा.
हे बघ, असं खायचं, असं असं खायचं.
एम नेम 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 करून खायचं. धर खा.
निधीला हार आणला आहे नानाने.
लय आवडला तो का
हम्म.
नानाचा हार.
एवा नानानी आणला तुला हार.
हार आवडला निधी?
तो का नानाने आणलेला बघ.
वा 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 वा, लय आवडला हार. ओहो क्या बात है.
हम्म.
टकर ढंक टकर ढंक टकर ढंक टकर ढंक टकर ढंक.
बोट कर नका.
आणि आता आम्ही गरमागरम पोळ्या खाणार आहेत. तर या मित्रांनो गरमागरम होळीच्या पोळ्या खायला. बोल.
आम्ही जेवायला बसलो की निधी तिथे जाऊन बसते, तिचे रोजच जागा आहे. हा हा बसले म्हणून सांगते बघा साहेब.
इकडे निधीवाळ खाते गरमागरम पोळ्या आणि तुम्ही पण या मित्रांनो. आणि आजचा हा vlog इथे संपूया, भेटूया पुढच्या एका नवीन vlog मध्ये. तर आजचा हा vlog कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत राधे राधे.